आणखी एक मोठी बातमी समोर येते. गँगस्टर डी के रावला अटक झाली आहे. मुंबई गुन्हे शाखेकडून त्याला अटक झाली आहे. डी के रावसह सहा साथीदारांना अटक करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई गुन्हे शाखेनं गँगस्टर डी के रावला अटक केली आहे. खंडणी प्रकरणी गँगस्टर डी के रावला अटक करण्यात आली आहे. तर डी के रावसह त्याच्या सहा साथीदारांना देखील अटक करण्यात आली आहे. खंडणी, फसवणूक आणि फॉर्जरी अशा प्रकरणी डी के रावला अटक करण्यात आली आहे. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनचा डी के राव हा हस्तक होता, त्यामुळे आज डी के रावला कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यामुळे गँगस्टर डी के रावला अटक करण्यात आल्याची मोठी माहिती सध्या समोर येते. डी के रावसह सहा साथीदारांना अटक केली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, खंडणी प्रकरणी गँगस्टर डी के रावला अटक करण्यात आली आहे, काय अधिक अपडेट?
गँगस्टर डी के रावला अटक केलेली आहे. खंडणी प्रकरणातील या गँगस्टरला डी के रावला अटक केल्यानंतर आता डी के राव त्याच्या सहा साथीदारांना देखील अटक केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहू शकतो मुंबईतील व्यावसायिक आणि विकासकांना लक्ष्य करून खंडणीची रॅकेट चालवत चालवणाऱ्या डी के रावची भूमिका असण्याने त्याला अनेकदा मुंबई पोलिसांनी अटक केलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत पाहिलं तर डी के राव काही काही वर्ष
तर काही तांत्रिक अडचणींमुळे आमचे प्रतिनिधी यांच्याशी आमचा संपर्क नाही होऊ शकत आहे, पण मात्र मोठी बातमी सध्या समोर येते. गँगस्टर डी के रावसह सहा साथीदारांना अटक करण्यात आली आहे. कुख्यात गुंड डी के राव याला आता खंडणी प्रकरणी अटक करण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे डी के रावसह आणखी त्याच्या सहा साथीदारांना देखील अटक करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. फसवणूक धमकी प्रकरणी त्याला अटक करण्यात आली आहे. त्यामुळे गँगस्टर डी के रावला अटक करण्यात आली आहे. डी के रावसह त्याच्या सहा साथीदारांना अटक करण्यात आल्याची मोठी माहिती सध्या समोर आली आहे. त्याबरोबरच आज डी के रावला कोर्टात देखील हजर केलं जाणार आहे. त्यामुळे आज नेमकी काय सुनावणी होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.